जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. तहानलेल्याची तहान भागवण्यासारखे दुसरे पुण्य नाही असे म्हणतात आणि हे पुण्याचं काम जामनेर शहरातील गिरजा कॉलनीतील उद्योजक रणजित महाजन यांनी केले आहे. स्वर्गीय PS Mahajan या आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ रणजित महाजन यांनी सोना तोलकाटा या ठिकाणी शुद्ध थंडगार आरो पाण्याची पाणपोई सुरू केली आहे. रणरणत्या उन्हातून जाणाऱ्या येणाऱ्यांना आरोचे थंडगार पाणी पिण्यास मिळत असल्याने रणजित महाजन यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज आपण आलेलो आहोत गिरजा कॉलनी स्टोन इस्टेट या भागामध्ये. ज्यांना पाणी प्यायचे असेल त्यांनी पोटभर पाणी तिथे पिऊ शकतात आणि त्यांना बॉटलमध्ये पाणी न्यायचे आहे तर त्यांनी 1 रुपयाचे कॉईन या मशीनमध्ये टाकून 1 रुपयाच्या कॉईनमध्ये 1 लिटर पाणी हे ते घेऊन जाऊ शकतात. तर या स्तुत्य उपक्रमाविषयी जाणून घेऊया आपण रणजित महाजन यांच्याकडून.
हा उपक्रम आम्ही समाजकार्यासाठी केलेला आहे आणि तो काही धंदेवाईक म्हणून नाही आहे आणि याचा आम्हाला भरपूर रिस्पॉन्स मिळतो आहे. इथं आम्ही वडिलांच्या नावाने हे चालू केलं होतं.
दरवर्षीप्रमाणे दरवर्षी पण हाच उपक्रम राबवला जातो.
नाही, आता कायम चालू राहील ना.
ह्याच वर्षी
याच वर्षी चालू केला आता नोव्हेंबरमध्ये वडिलांच्या पुण्यतिथीला.
लोकांच्या हितासाठी त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन विकास इंगळेसह मी अनुराधा जोगी, JBN Maharashtra news, Jamner.
शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील आणि उपशिक्षणाधिकारी किशोर पाटील यांनी तक्रारदारांवर गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातून वाचायचे असेल तर 2,30,000 द्यावे लागतील असे ठरले होते. त्यानुसार तक्रारदार यांनी ही रक्कम देतानाच ACB पथकाने त्यांना रंगेहात पकडले. त्यामुळे तक्रारदार यांनाच आरोपी होण्याची ही घटना सर्वत्र चर्चेचा विषय झाली आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN Maharashtra news. नमस्कार.